नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शोलंत आपलं सरशी स्वागत करत आहे. आज दिनांक 4 मार्च 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लिंबांना मोठ्या प्रमाणावरती मागणी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाच्या वर्षी उष्णता लवकर असल्यामुळे दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती तेजी लवकरच आपल्याला मार्चमध्ये पाहायला मिळते. तर आज लिंबांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर इतरही फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. पैसे आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः दरामध्ये थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 150 ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजच्या दरामध्ये थोडीशी आज वाढ झालेली पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात.
कलिंगड पाला टाकून येतो साईडला जा. कलिंगड.
मोसंबीची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती मोसंबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळते. चिक्कूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. द्राक्षाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. द्राक्षासाठी साधारणतः दर जे आहे ते 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20, 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला द्राक्षांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये द्राक्षांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर द्राक्षांसाठी पाहायला मिळतात.
संत्रीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. संत्रीसाठी साधारणतः दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते 280 ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 130 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. कलिंगड पेरूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगड पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 ते 130 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार कलिंगड पेरूसाठी मागणी आपल्याला मार्केटमध्ये चांगली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही बऱ्यापैकी टिकून असलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, बॉक्स पॅकिंगमध्ये कलिंगड पेरूची आवक पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 ते 48 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक आहे, त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी लिंबांसाठी आज झालेली पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला लिंबांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज लिंबांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. सुटपांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सुटपांसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला सुटकांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला सुटकांच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तर त्याचबरोबर थोडीफार मागणी आपल्याला मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते.